नमस्कार सर्व भावी शिक्षकांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. शिक्षक भरतीच्या महत्त्वपूर्ण दोन अपडेट आलेले आहेत मित्रांनो. महा TET होणार ऑफलाईनच आणि मराठा आरक्षण जे मिळणार आहे ते शिक्षक भरती आणि पोलीस भरतीला लागू होणार. चला पाहूया या महत्त्वपूर्ण दोन महत्त्वाच्या अपडेट. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. आणखी आपले प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका मित्रांनो. चला पाहूया या महत्त्वपूर्ण अपडेट. पोलीस आणि शिक्षक भरतीला मराठा आरक्षण लागू होणार आहे. जे 10% मराठा आरक्षण दिलेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांनी, ते लागू होणार आहे. मग आता प्रश्न निर्माण राहतो की ते या शिक्षक भरतीमध्ये लागू होणार का आणि त्याच्यामुळं या शिक्षक भरतीवरती काही परिणाम होणार का? कारण मराठा आरक्षणाचा लाभ हा आता द्यायला सुरुवात झालेली आहे असं विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळं आता जर मराठा आरक्षण मिळत असेल तर याच्या उर्वरित 10% जागा तुम्हाला आता याच्या भरतीमध्ये रिक्त ठेवून परत त्यांची यादी लावावी लागणार का, का आहे ह्या यादीमध्ये मराठा आरक्षणाच्या 10% जागा राखीव ठेवण्यात येणार, हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. आणि जर शिक्षक भरतीमध्ये आत्ता जर हे 10% आरक्षण लागू झालं नाही तर याच्यावरती एखादी चुकून कोणी याचिका टाकली तर ही भरती रखडण्यासाठी सुद्धा मदत शासनच करतंय असा त्याचा अर्थ निघेल. त्यामुळं हे महत्त्वपूर्ण आहे. मराठा आरक्षणावर तुर्तास तरी आता उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली आहे. गुणरत्न सदावर्ते तसंच ॲडव्होकेट पाटील किंवा शंकरराव लिगे आणि राजाराम पाटील या 4-5 जणांनी ह्या याचिका टाकलेली आहे मित्रांनो. सो पोलीस भरती आणि शिक्षक भरतीमध्ये मराठा आरक्षण लागू होणार ही एक महत्त्वपूर्ण अपडेट किंवा घोषणा एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी विधानसभेत केलेली आहे. 20 फेब्रुवारी रोजी मंजूर केलेला आहे आणि या कायद्याची 26 फेब्रुवारी रोजी अधिसूचना काढण्यात आली होती. दुसरी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे की यंदा TET परीक्षा ही ऑफलाईनच होणार आहे. IBPSने ज्या पद्धतीनं TAIT म्हणजेच अभियोग्यता चाचणी तसेच सेंट्रल TET ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होते आणि होणारा TET परीक्षेमध्ये होणारा गैरप्रकार टाळण्यासाठी ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनंच घेण्यात यावी असं उमेदवारांनी मागणी केली होती. मात्र यंदाची TET परीक्षा ही ऑफलाईनच होणार आहे असं डॉक्टर नंदकुमार बेडसे जे अध्यक्ष आहेत राज्य परीक्षा परिषदेचे त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यांनी अशी घोषणा केलेली आहे की TET परीक्षा ही पारदर्शकपणेच होईल आणि ऑफलाईन पद्धतीनेच होईल. ही परीक्षा CTET किंवा TAIT या परीक्षेप्रमाणे ऑनलाईन करता येणार नाही, कारण आता एक महिनापूर्वीच या परीक्षेच्या ज्या काही प्रोसिजर आहेत त्या सुरुवात झालेली आहे करायला आणि ज्याच्यामध्ये <clears throat> राज्यात एप्रिल किंवा मेमध्ये ही परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं त्यांनी उर्वरित ज्या गोष्टींसाठी म्हणजे राज्य सरकारची परवानगी असेल, त्याच्यानंतर तांत्रिक कारणामुळे ही परीक्षा ऑफलाईनच घेण्यावर त्यांचं शिक्कामोर्तब झालेलं आहे. त्यामुळे ही परीक्षा येत्या एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये होणार आहे. मग ज्याच्यामध्ये अनुदानित, विनाअनुदानित किंवा तुमच्या ज्या जिल्हा परिषद आहेत या संपूर्ण सर्व परीक्षा मंडळे असतील, ज्याच्यामध्ये मराठी माध्यमच्या असतील, तर या सगळ्यांसाठी तुम्हाला TET परीक्षा ही आवश्यक असते. त्याच्यामुळं या TET परीक्षेला जो गैरप्रकार होत होता तो सुद्धा थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी सांगितलेलं आहे. सो पहिल्या प्रमाणच TET ही परीक्षा ऑफलाईनच होणार आहे. मित्रांनो, ही एक महत्त्वपूर्ण अपडेट शिक्षक भरतीच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. मुद्दा हाच राहतो की TET परीक्षा जरी ऑफलाईन होणार असेल तरीसुद्धा TAIT आणि CTET परीक्षा ज्या ऑनलाईन झाल्या त्याच्यामध्ये कोणताही गैरप्रकार आढळला गेला नाही, असं काही उमेदवारांचं मत आहे. म्हणूनच त्यांनी ही मागणी केली होती की ही TET परीक्षा जी राज्य शासन किंवा राज्य परीक्षा परिषद घेणार आहे त्यांनी ही परीक्षा ऑनलाईन घ्यावी म्हणून. मात्र तुर्तास ही परीक्षा ऑफलाईनच होणार आहे. उर्वरित व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.